उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे अध्यक्ष एस.एन. बापू जगताप, तसेच आपल्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश मामा कोमने, राजेंद्र बापू, सन्मान्य व्यासपीठ, इथं उपस्थित असलेले आपले गावातले सगळे वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ, पवार साहेबांचे सगळे एकनिष्ठ स्वाभिमानी कार्यकर्ते आणि माझे तरुण मित्रांनो, खरं तर तुमच्या वस्तीवर मी पहिल्यांदाच आलोय. आपल्या कोराळ्याचाच एक भाग आहे ना मतकरवस्ती. कोराळ्यामध्ये बऱ्याच वेळेला येऊन गेलोय, पण आता ही जी यात्रा आपण काढली आहे, हा एक गावभेट दौरा आहे, संपर्क दौरा आहे. त्याला फक्त नाव आपण स्वाभिमान यात्रा असं नाव दिलंय. आणि पवार साहेबांचं म्हणणं असतं की तुम्ही वाड्यावस्त्यांवर गेलं पाहिजे, तिथल्या लोकांशी बोललं पाहिजे, तिथं जाऊन तुम्ही संपर्क साधला पाहिजे, मगच कुठंतरी त्यांच्या अडचणी किंवा समस्या किंवा जे काय ते कसं राहतात, कुठं राहतात हे तुम्हाला सगळ्यांना समजेल. आणि हा त्यातलाच एक प्रयत्न आहे. आणि जेव्हापासून आपण ही यात्रा सुरू केली तेव्हापासून आपण फार कमी गावांमध्ये गेलोय, म्हणजे जे मेन गावठाण आहे तिथं आपण फार कमी गेलोय. जिथं कुठं गेलो आपण त्या त्या गावातल्या वाड्या वस्त्या आपण फिरायचा प्रयत्न केला आणि हा त्यातलाच एक प्रयत्न आहे. त्याच्या आधी पण आपण 15 फाट्यावर होतो ना, 15 फाट्यावर तिथं पण एक वस्तीचं 15, तिथं पण एक आपण एक म्हणजे वस्तीवरच असा कार्यक्रम घेतलेला. आणि एक समाधान किंवा आनंद काय वाटतो की वाड्या वस्त्या फिरल्यावर तिथं एवढा चांगला आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि खूप मोठ्या संख्येने सगळी लोक येत आहेत, भेटतायत, संपर्क साधतायत आणि पवार साहेबांसोबत ते आहेत हे आता ते दाखवून देत आहेत. लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी ते मतातून दाखवून दिलं, पण आता जी काही भीती होती किंवा दहशतीचं जे वातावरण तयार करायचा प्रयत्न केला हे दुसऱ्यांना कळून चुकलंय की बारामतीकर शेवटी स्वाभिमानी आहे आणि ते तुम्हाला तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी ते भीत नाही, कुणाच्या भीतीला दहशतीला बारामतीकर भीक घालत नाही आणि हे त्यांनी तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं. एक तर आपल्याला ह्या सगळ्या राजकारणाची सवय नव्हती. पवार साहेबांनी कधीच असं राजकारण केलं नाही.
कोणाचं दुकानच बंद कर, कोणाच्या नोकरीवरूनच काढून टाक, कोणाची बदलीच करून टाक. हे सगळं म्हणजे एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण. म्हणजे पवार साहेबांचं कोण टोकाचा विरोधक असला तरी ते त्यांना जगू द्यायचे, त्यांना त्यांचं राजकारण करू द्यायचे. आणि ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती आपण जपली पाहिजे, पुढे नेली पाहिजे. आणि हेच विचार घेऊन, पवार साहेबांचे विचार घेऊन आपण सगळे पुढे चाललोय. पवार साहेबांचे विचार म्हणजे काय? शिवशाहू फुले आंबेडकर साहेबांचे विचार, पुरोगामी विचार. तालुका पुरोगामी विचाराचा एक तालुका म्हणून ओळखला जातो. नेहमी आपण पुरोगामी विचारांना, पवार साहेबांना साथ देत आलोय आणि इथून पुढे मला खात्री आहे की तुम्ही पवार साहेबांना साथ द्या, कारण त्यांनी आपल्या खूप काय केलं. बारामतीचा पाया बांधला असेल तो पवार साहेबांनी. मला बारामतीचं नाव देशात नाही तर अख्ख्या जगात त्यांनी ते मोठं केलं. आपण जातो, म्हणतो की बारामतीचं आहे, लगेच दुसरा प्रश्न येतो की पवार साहेब, पवार साहेबांचं गाव. आणि मग गावाला जातो, खुर्ची दिली जाते, वेगळा आदर आपल्याला दिला जातो, कारण आपण पवार साहेबांच्या गावातले आहोत, आपल्याच गावातले. चार वेळा मुख्यमंत्री होतात, आज पण त्यांचं रेकॉर्ड तोडू शकले नाही. सगळ्यात तरुण मुख्यमंत्री जर कोण असेल महाराष्ट्रामध्ये, ते आपले पवार साहेबच आहेत. मग कृषी मंत्री, संरक्षण मंत्री, बीसीसीआय अध्यक्ष, जे काय पुढं अनेक पदं त्यांनी कमवली. आणि आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर लोकनेता म्हणून कुणाची ओळख असेल, जाणता राजा, हे आपले पवार साहेब आहेत. आपला त्यांचा अभिमान वाटतो आणि वाटला पाहिजे. आणि जेव्हा त्यांना संपवायचा प्रयत्न लोक करतात, ते पण गुजरात चे काही नेते आहेत, आज ते दिल्ली चालवतात, अदृश्य शक्ती दिल्लीमध्ये एक त्यांची ओळख आहे. जर ते महाराष्ट्रामध्ये येऊन, बारामतीत येऊन जर सांगत असतील की आम्ही पवार साहेबांना संपवणार आहे, तर मग बारामतीकरण स्वाभिमानी आहेत, सगळे एकत्र येतील आणि त्यांना दाखवून देतील की पवार साहेबांना संपवणारा कोण अजून जन्मला नाहीये आणि पवार साहेबांना कोणच संपवू शकत नाही आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ही काळाची गरज आहे. शेवटी ते आपले नेते आहेत, दैव आहेत, पक्ष कुठलाही असू दे, जेव्हा पवार साहेबांचा विषय निघतो मग सगळ्यांनाच त्यांचा आदर असतो, तो आपण ठेवला पाहिजे. आजपर्यंत आपण सगळ्यांनी त्यांना साथ दिली, इथून पुढेही आपण सगळ्यांनी त्यांना साथ दिली पाहिजे. 50-60 वर्ष आपण त्यांच्यासोबत राहिलो, आपला तालुका पुढेच गेला. एक दूरदृष्टी असणारं नेतृत्व आहे, एक विजन असणारं नेतृत्व आहे. त्यांचे विचार आपल्याला सगळ्यांना पटतात, जमतात. आपल्यालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज पवार साहेबांचं वार आहे. कालच गोविंद बागेत होतो, अनेक तालुक्यातून 10 12 12 असे इच्छुक उमेदवार येत आहेत. म्हणजे सगळ्यांना तुतारी हाती घ्यायची ती आता तशी परिस्थिती झाली आहे. सुरुवातीला लोकांना वाटायचं की काय होईल, पण मग लोकसभेच्या निवडणुकीत अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं की ते पवार साहेबांसोबतच आहे. बारामतीकरांनी तर दाखवूनच दिलं. तुम्ही सगळ्यांनी 1.5 लाख मतांनी सुप्रियाताईंना निवडून दिलं. बारामती, फक्त बारामतीने 48,000 मतं निवडून दिलं. म्हणजे आपल्या पंतप्रधानांना तेवढी मतं पडली नाही जेवढी तुम्ही ताईंना इथं दिली. आणि इथून पुढेही आपल्याला पवार साहेबांना साथ द्यायची आहे, त्यांच्या विचारांना साथ द्यायची आहे, त्यांचे विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि मग त्यांचे जे कोण उमेदवार असतील, फक्त विधानसभेला नाही तर खरेदी विक्री संघ असेल, दूध संघ असेल, कारखान्याचे निवडणुका असतील, जिल्हा परिषद, सगळीकडं आपल्याला पवार साहेबांच्या विचाराचे उमेदवार तिथं द्यायचे. स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना आपल्याला तिथं संधी द्यायची, युवकांना युवतींना आपल्याला तिथं संधी द्यायची आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी पुढे जायचे, लोकशाही पद्धतीने पुढे जायचंय. त्यांची निवड जनतेतून होईल आणि जो कोण उमेदवार असेल तो तुम्ही ठरवाल. आणि मग ज्यांना तुमच्या प्रश्नाची जाणीव आहे त्यांना जर आपण पुढं आणलं, त्यांना जर आपण संधी दिली, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना जर आपण संधी दिली तरच कुठेतरी आपले सगळे प्रश्न मार्गी लागतील. भ्रष्टाचार एकतर तिथं थांबला पाहिजे आणि ह्या पद्धतीने आपण सगळे जाणार आहे. पवार साहेबांचे विचार म्हणजे काय? म्हणजे शिक्षणावर जोर दिला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे, त्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे. त्याच्यासाठी केव्हीके सारखी संस्था काढली, शिक्षणासाठी विद्या प्रतिष्ठान, शारदानगर, माळेगाव, सोमेश्वर इंजिनिअरिंग, आपलं भैरवनाथ शिक्षण संस्था, अनेक शिक्षण संस्था काढले, सहकार्य केलं. आज रयत शिक्षण संस्थेचे पण ते अध्यक्ष आहेत. तिथं पण 4 लाख विद्यार्थी शिकतात महाराष्ट्रामध्ये. शिक्षण क्षेत्रात काम करत आले. पाण्याचा विषय पवार साहेबांनी मार्गी लावला, पण अनेक वर्ष जी कामं व्हायला पाहिजे होती, फक्त काही पाईपलाईन आता राहिले, थोडेफार कनाल दुरुस्त करायचे राहिले, ते नाही झालं. तर इथून पुढे ही सगळी कामं केली पाहिजेत. मुलांना रोजगार, मुलींना रोजगार पण मिळवून दिला पाहिजे. त्यासाठी साहेबांनी MIDC आणली, इंडस्ट्री आणली आणि आता नवीन इंडस्ट्री बारामतीमध्ये कधी येईल हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. जेव्हा नवीन इंडस्ट्री येईल मग नवीन रोजगार आपण तिथं तयार करू आणि आपल्या मुलां मुलींना तिथं नवीन रोजगार आपण उपलब्ध करून देऊ शकतो. या पद्धतीने आपण पुढे चाललोय. महिला धोरण जर कोणी आणलं, पवार साहेबांनी आणलं, 50% आरक्षण महिलांना दिलं. आज अनेक गावांमध्ये सरपंच महिला असतात, हे का शक्य झालं? कारण पवार साहेबांनी तेव्हा 35 वर्षापूर्वी असे ऐतिहासिक निर्णय घेतले. महिलांना गावातलं कारभारी करत पवार साहेबांनी, जिल्हा परिषद सदस्य असेल, आमदार, खासदार, महापौर, राष्ट्रपती आज महिला होऊ शकले, कारण 35 वर्षापूर्वी पवार साहेबांनी हा निर्णय घेतला आणि नंतर केंद्र सरकारने तोच निर्णय स्वीकारला आणि त्याच्यामुळे महिलांचं स्थान समाजामध्ये जर कोणी वाढवलं असेल तर ते पवार साहेबांनी वाढवलं, त्यांना मान सन्मान दिला. हे साहेब आहेत, दूरदृष्टीचे नेते आहेत. वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये जेवढा हिस्सा मुलाला मिळतो तेवढाच मुलीला पण मिळाला पाहिजे, समान हिस्सा महिलांना मिळाला पाहिजे. हे सगळे निर्णय पवार साहेबांनी घेतले. पोलीस भरती, वायुसेना, मिलिटरीमध्ये जायची इच्छा असेल तर मग आज मुली जाऊ शकतात, कारण पवार साहेबांनी तेव्हा ते तसे निर्णय घेतले आणि त्यांचं आयुष्य घडवलं. त्यांना समाजामध्ये एक वेगळा तिथं स्थान निर्माण करून दिला आणि आज पण त्यांचे तेच विचार आहेत, तेच विचार घेऊन आपण सगळे पुढे चाललोय. आणि ह्या पद्धतीने आपल्याला काम करायचं. अलीकडे काय ठराविक ठेकेदारांचा तिथं फायदा होत चाललाय. 5-10 कॉन्ट्रॅक्टर आहेत, सगळी कामं त्यांनाच मिळतात. निधी आणला जातो, हा आपला पैसा आहे आणि एखाद्या इमारतीवर तो निधी टाकला जातो. सगळा निधी त्या इमारतीपर्यंत पोहोचत पण नाही, कुठं रस्त्यावर अडकतो काय माहित. पण हा जो निधी आहे तो त्या इमारतीवर जातो, फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरचा विकास होत आलाय. पण हे जे मूळ मुद्दे आहेत ते बाजूला राहतात. आता एखादी इमारत नाही झाली, एखादा ठेकेदाराचा फायदा नाही झाला तरी चालेल, पण पाणी, शिक्षण, रोजगार, महिला धोरण महत्वाचं म्हणजे महिला सुरक्षा, संरक्षण हे महत्वाचं आहे. बारामतीत गुन्हेगारी किती वाढली, गुंड लोक आज अजिबात घाबरत पण नाही, पोलीस भीतीच नाही राहिली. आता दर महिन्याला काहीतरी महिला अत्याचारावर आपल्याला काही ना काहीतरी ऐकायला मिळतं, आपल्याला लाज वाटते या गोष्टीची. हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे. आणि हे सगळे मुद्दे घेऊन, शिक्षण, रोजगार, महिला धोरण, हे सगळे मुद्दे घेऊन आपण सगळे पुढे चाललोय. ह्याच्यावर आपण काम करणार. पवार साहेबांनी बारामतीचा पाया बांधत असताना हे सगळं केलं आणि त्याच्यामुळं आज पण एवढ्या वर्षानंतर लोक त्यांच्यावर प्रेम करतात, लोकांचं आयुष्य घडवलं. त्या पद्धतीने आपण काम करू आणि आजपेक्षा जास्त चांगला विकास आम्ही सगळे करून दाखवू, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना इथं सांगतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जायला तुमची सगळ्यांची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.